कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नरिमन पॉइंट ते मीरा भाईंदर प्रवास सुसाट होणार आहे, तर कामगारांची पिळवणूक करणाऱ्या पालिका अधिकाऱ्यांची बदली होणार आहे. हे काम केलं नाही तर तुमचं जनधन खातं बंद होऊ शकतंय. ब्रिटनसह तीन देशांनी पॅलेस्टाईनला स्वतंत्र देश म्हणून मान्यता दिली आहे, तर एफ आय आर आणि पोलीस रेकॉर्ड्समधनं जातीचा उल्लेख वगळला जाणार आहे, असा न्यायालयानं आदेश दिलाय. विश्वकरंडकाच्या जेतेपदाचा दुष्काळ संपणार आहे असं देवाजीत म्हणाले. रामलीलामध्ये पूनम पांडेच्या एंट्रीमुळे वादंग उठलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज बावीस सप्टेंबर, वार सोमवार. देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी आहे मिठागराच्या जमिनीची. केंद्रीय मिठागर मंत्रालयानं आपल्या ताब्यातली जमीन राज्य सरकारला हस्तांतरित केल्यामुळे दहिसर ते भाईंदर हा महामार्ग तयार करण्यातला मोठा अडथळा दूर झालाय. त्यामुळे येत्या तीन वर्षात हा मार्ग तयार झाल्यानंतर नरिमन पॉइंट ते मीरा भाईंदर हे अंतर कोस्टल रोड मार्गे केवळ अर्ध्या तासात कापता येणार आहे, अशी माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. मंत्री सरनाईक म्हणाले की गेली चार ते पाच वर्ष सातत्यानं केंद्रीय मिठागर मंत्रालय आणि राज्य शासनाकडे पाठपुरावा केला, त्यामुळे दहिसर भाईंदर साठ मीटर रस्त्यामधली त्रेपन्न पूर्णांक सतरा एकर जागा ही केंद्रीय मिठागर मंत्रालयानं राज्य शासनाच्या माध्यमातून मीरा भाईंदर महापालिकेकडे हस्तांतरित करण्याची मान्यता दिली. त्यामुळे दहिसर ते भाईंदर आणि पुढे वसई विरारकडे जाणारा रस्ता तयार करण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. त्यामुळे नरिमन पॉइंट ते मीरा भाईंदर हे अंतर आता कोस्टल रोड मार्गे केवळ अर्ध्या तासावर आलेलं आहे. मुंबई महापालिकेच्या माध्यमातून किनारी मार्गाचा विस्तार उत्तनपर्यंत केला जाणार आहे. तिथून दहिसर भाईंदर हा साठ मीटर रुंदीचा रस्ता मीरा रोड इथल्या सुभाषचंद्र बोस मैदानापर्यंत आणि तिथून वसई विरारला जोडला जाणार आहे. हे काम एल अँड टी ही कंपनी करणार असून पुढल्या तीन वर्षात हा प्रकल्प पूर्ण होणार आहे. त्यासाठी येणारा तीन हजार कोटी रुपयांचा खर्च मुंबई महापालिका करणार आहे.
पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात पालिकेच्या अधिकाऱ्यांबाबतची. पालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागाच्या कामगारांना समान काम, समान वेतन तसंच कालबद्ध पदोन्नती याबाबत टाळाटाळ केली या आरोपावरनं कामगारांनी काढलेल्या मोर्चानंतर संबंधित पालिकेच्या बोरिवली पश्चिम इथल्या आर मध्य विभाग कार्यालयातील अधिकाऱ्याची बदली करण्याची ग्वाही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. त्यामुळे म्युनिसिपल मजदूर संघाच्या वतीनं पालिका कामगारांचा हा धडक मोर्चा काढण्यात आला होता. घनकचरा विभागातल्या कामगारांची पिळवणूक होत असल्यानं हा मार्ग काढल्याची माहिती संघाचे सरचिटणीस प्रकाश जाधव यांनी दिली. या कार्यालयाच्या अखत्यारीतल्या अनेक कामगारांना समान काम आणि समान वेतन दिलं जात नाहीये, तसंच कालबद्ध पदोन्नती सुद्धा दिलेली जात नाहीये. भेदभाव करून काही ठराविक कामगारांना डावललं जात आहे. त्यामुळे तिथल्या कामगार वर्गात असंतोष निर्माण झालेला आहे. यावेळी संघटनेच्या शिष्टमंडळानं पालिका सहाय्यक आयुक्त संध्या नांदेडकर यांच्या दालनात त्यांना याबाबत निवेदन देऊन चर्चा केली. त्यावर नांदेडकर यांनी तीन वर्षांपेक्षा अधिक काळ इथे तळ ठोकलेले प्रशासकीय अधिकारी शैलेश कोरे यांची बदली करण्याचं आश्वासन दिलं. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे जनधन खात्याची. जर तुमचं जनधन खातं हे दोन हजार चौदा ते दोन हजार पंधरा दरम्यान उघडलं असेल तर ही बातमी तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. खरं तर अशा सर्व खात्यांना आता त्यांची ओळख, माहिती किंवा केवायसी पुन्हा अपडेट करावी लागेल आणि तुम्हाला हे तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत करावं लागेल. जर तुम्ही हे वेळेवर केलं नाही तर बँक तुमचं खातं बंद किंवा गोठवू शकते. त्यामुळे याचा अर्थ असा होतोय की तुमच्या खात्यातनं पैसे तुम्ही काढू शकणार नाहीत, तुम्ही सबसिडी, पेन्शन किंवा इतर सरकारी मदत देखील गमावू शकता. त्यामुळे ही प्रक्रिया शक्य तितक्या लवकर पूर्ण करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. सरकारनं एक जुलै दोन हजार पंचवीस पासनं देशभरात आर्थिक समावेशन समाधान मोहीम नावाची एक मोठी मोहीम सुरू केली. या उपक्रमाअंतर्गत गावांमध्ये, विशेषतः ग्रामपंचायतींमध्ये शिबिरं आयोजित केली जात आहेत, जिथे लोक त्यांच्या जनधन खात्यांचा पुनर्वापर सहजपणे पूर्ण करू शकतात. आतापर्यंत हे शिबिर जवळजवळ एक लाख पंचायतींमध्ये आयोजित करण्यात आलेलं आहे. लाखो लोकांनी त्यांच्या खात्यांची माहिती अपडेट केली आहे आणि तुम्हीही तुमच्या जवळच्या बँक शाखेला, बँक मित्राला भेट देऊन किंवा थेट पंचायत शिबिरात जाऊन हे करू शकता. यासाठी कोणतंही शुल्क किंवा वेळखाऊ प्रक्रिया नाहीये. संपूर्ण प्रक्रिया खूप सोपी आहे.
पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात पॅलेस्टाईनला मिळालेल्या मान्यतेची. ब्रिटननं पॅलेस्टाईनला स्वतंत्र राष्ट्र म्हणून मान्यता दिली आहे. ब्रिटनचे पंतप्रधान केअर स्टार्मर यांनी याची घोषणा केली. ब्रिटनसह कॅनडा आणि ऑस्ट्रेलियानंही पॅलेस्टाईनला मान्यता दिलेली आहे. फ्रान्सही लवकरच असंच करणार आहे. भारत आणि चीनसह जगभरातल्या एकशे चाळीसहून अधिक देशांनी पॅलेस्टाईनला एक राष्ट्र म्हणून मान्यता दिलेली आहे. मात्र अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी याला नकार दिलाय. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या एका निर्णयाची. अलाहाबाद उच्च न्यायालयानं स्पष्टपणे असं म्हटलेलं आहे की पोलीस कागदपत्र आणि एफ आय आर मध्ये आरोपी किंवा साक्षीदाराच्या जातीचा उल्लेख तात्काळ बंद करावा. न्यायालयानं ही प्रथा संवैधानिक मूल्यांच्या विरुद्ध असल्याचं सांगत राज्य सरकार आणि पोलीस विभागाला मोठे बदल करण्याचे निर्देश दिले आहेत. न्यायालयानं ओळखीसाठी जातीचा आधार मानण्याच्या प्रथेला कायदेशीर चूक म्हणून वर्णन केलंय आणि म्हटलंय की आधुनिक काळात ओळखीचं तांत्रिक साधन उपलब्ध असताना ओळखीचं साधन म्हणून जातीचा वापर करणं हे समाजाला विभाजित करणारं पाऊल आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातनं. येत्या तीस सप्टेंबरपासनं भारत आणि श्रीलंका या देशांमध्ये महिलांच्या एकदिवसीय विश्वकरंडकाला सुरुवात होतीये. या स्पर्धेमध्ये भारतीय महिला क्रिकेट संघाकडनं जेतेपदाची अपेक्षा बाळगली जाणार आहे. भारतीय महिला संघानं अद्याप एकदाही विश्वकरंडक पटकावलेला नाहीये, पण यंदा जेतेपदाचा दुष्काळ संपणार आहे अशी आशा बी सी सी आयचे सचिव देवाजित सायकिया यांनी व्यक्त केली आहे. ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या नुकत्याच पार पडलेल्या एकदिवसीय मालिकेत भारतीय संघाला दोन एक अशी हार पत्करावी लागली. मात्र दोन देशांमध्ये अटीतटीची लढाई पाहायला मिळाली. यंदा भारतीय महिला संघाला जेतेपद पटकावण्याची संधी आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे अभिनेत्री पूनम पांडेची. अभिनेत्री पूनम पांडे नेहमीच वेगवेगळ्या कारणामुळे चर्चेत असते. अशातच दिल्लीतल्या नामांकित लव कुश रामलीला या नाटकामध्ये या वर्षी प्रथमच सहभागी होत असून ती मंदोदरीची भूमिका साकारणार आहे. रावणाच्या पत्नीच्या या भूमिकेमुळे सुरुवातीपासूनच चर्चा आणि वादंग सुरू झाले. पूनम पांडेनं सोशल मीडियावर पोस्ट करून आपल्या सहभागाची पुष्टी केली. रामलीला हा परंपरा आणि संस्कृतीचा उत्सव आहे. यात काम करण्याची संधी मिळणं माझ्यासाठी सन्मानाची बाब आहे. यासाठी मला निवडल्याबद्दल मी कमिटीची आभारी आहे, असं तिनं लिहिलंय. मात्र पूनम पांडेच्या या निवडीवरनं सोशल मीडियावर टीका होत असून काही धार्मिक संघटनांनी विरोध नोंदवलाय. विश्व हिंदू परिषदेनं हा निर्णय धार्मिक भावनांना धक्का पोहोचवणारा असल्याचं म्हटलंय.
हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.